नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या आरोग्य या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, आज आपण दिवाळीविषयी जो अभ्यंग घरी केला जातो आणि अभ्यंग स्नान हा जो काही भाग आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. खरं तर <clears throat> आपल्या रूढी परंपरा, भारतीय शास्त्र अतिशय खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्या आरोग्याचा विचार करूनच ह्या गोष्टी बनवलेल्या आहेत. प्रत्येक सणामध्ये त्यांनी एक उद्देश ठेवलेला आहे की बाबा भविष्यात ह्या गोष्टींचा आपल्या अंगवळणी पडून आपल्याला त्याचा फायदा व्हावा म्हणून हे भारतीय शास्त्र काम करतं. तर आयुर्वेदात पण हे सगळं सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये अभ्यंग स्नानाचं महत्त्व आहे. दिवाळीला विशेषतः थंडीची चाहूल लागतानाच ही आपली दिवाळी येते आणि आपण दिवाळीचा फराळ पण बघतो की सगळा चांगलं व्यवस्थित सगळं व्यवस्थित तेलापासून बनवलेला असतो की ज्या काळात आपल्याला शरीराला ऊर्जेची गरज असते आणि ती ऊर्जा आपल्याला मिळावी म्हणून हा खरं तर दिवाळीचा फराळ, अभ्यंग स्नान ह्या गोष्टी केलेल्या असतात. थंडी जशी जशी चालू होते तशी आपली त्वचा फुटायला लागते आणि रुक्षता वाढते शरीरामध्ये आणि हा जो काही कोरडेपणा आहे तो सांध्यांमध्ये, शरीरामध्ये जाणवतो आणि मग वात वाढायला लागतो. मग ह्या वाताला जिंकायचं कसं? तर वाताला जिंकण्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ आहे ते म्हणजे तेल लावणे. आणि मग अभ्यंग हा एक संस्कार जर आपण केला तर त्याची सुरुवात होते. आता आयुर्वेदामध्ये मसाज पण सांगितला आहे आणि अभ्यंग पण सांगितलेला आहे. मसाज म्हणजे दाबून अगदी जो आपण विशेषतः एक प्रक्रियेने केला जातो आणि अभ्यंग म्हणजे हळूवार तेल लावणं. मग अगदी डोक्यापासून कानाला, इंद्रियांना, आपल्या सांध्यांना हळूवार मसाज करणं किंवा हळूवार तेल लावणं हा याच्यामागचा उद्देश असतो, जे नियमित करू शकतो आपण घरच्या घरी. आणि असा जो काही तेलाचा अभ्यंगाचा जो भाग आहे तो तुम्ही केला तर चांगला फायदा होतो. आता मेडिकेटेड ऑइल जे येतात म्हणजे काय की अश्वगंधा, बला, मंजिष्ठा अशा सगळ्या औषधांनी जे अभ्यंग तेल बनवलेलं असतात तर त्यांनी सांध्यांना अजून चांगला फायदा होतो, त्वचा मजबूत होते, स्किन आपली जी आहे तिचा वर्ण पण चांगला होतो, स्नायू पेशी यांना बळ मिळतं आणि अशा पद्धतीने हे लावलेलं तेल आपल्याला नक्कीच फायदा देतं. वात कमी होतो आणि रुक्षता कमी झाल्यामुळं नक्कीच फायदा होतो. केस आपले चांगले होतात, डोळ्यांची दृष्टी वाढते, कानांमध्ये वगैरे जे आपण तेल लावतो त्याच्यामुळे सुद्धा आपले इंद्रिय चांगले होतात, नाकांमध्ये नस्य वगैरे केल्यामुळे आपल्याला ओव्हरऑल सगळा फायदा मिळतो. त्यामुळे हे abhyang oil तुम्ही थंडीमध्ये नियमित करायला पाहिजे. खरं तर आपल्या सांध्यांची काळजी आपणच घेतली पाहिजे. जे वंगण आहे ते आपल्याला द्यायचं नियमात, म्हणजे आपल्या दारांमध्ये जसं बिजागरींमध्ये वंगणाची गरज असते तसं आपण शरीराला हळूवार काय असे ना हलकं तेल लावू शकतो. त्यामुळे दिवाळीचे 2 दिवस न करता थंडीमध्ये जितकं चांगलं तेल लावता येईल तेवढं तुम्ही लावत चला की जेणेकरून शरीर आणि त्वचा आणि सांधे मजबूत राहतील. तर वाताचा ज्यांना त्रास आहे त्यांनी खरं तर ही गोष्ट आवर्जून केली पाहिजे.
आता तेल कोणी आणि कसं लावावं? आता लहानांपासून वयस्कर सगळ्यांपर्यंत तेल लावणं आवश्यक असतं. कोमट करून हे तेल अंगाला चोळायचं असतं, जेणेकरून शरीर सांधे सगळे मजबूत होतात. तर असं हे आपलं परंपरागत गोष्टी आहेत ज्या पूर्वापार सांगितलेल्या आहेत. आता शास्त्रानं सांगितलेलं आहे तर तेल लावायचं कसं? तर तेल कधीही उलटं लावावं, म्हणजे त्वचेला आपण जे तेल लावणार आहोत ते केसांच्या विरुद्ध दिशेने वरती लावायचं असं सांगितलेलं आहे. हळूवार गोलाकार असा सांध्यांना मसाज करावा कोमट तेलाचा. आणि असं जर तुम्ही नियमित केलं तर आपले सांधे आणि शरीर चांगलं मजबूत राहतं. तुम्ही बघितलं असेल लहानपणी आपल्याला आजी लहान बाळांना कशी आंघोळ घालते, तेल लावून चोळून मर्दन केलं जातं. तर तसंच आपण अभ्यंग करायला हरकत नाही. ज्यांची त्वचा ही उष्ण आहे, ज्यांच्या त्वचेला थोडीशी ॲलर्जिक अशी सेन्सिटिव्ह स्किन आहे, अशांनी कोकोनट ऑइल म्हणजे खोबरेल तेल आपलं जे आहे ते नॉर्मल लावलं तरी चालतं. आणि ज्यांची त्वचा थंड आहे, त्वचा थोडीशी जाड असते, चरबीचं प्रमाण शरीरामध्ये जास्त असतं, त्यांनी तिळाचं तेल लावायला हरकत नाही. तिळाचं तेल थोडंसं उष्ण असतं, त्यामुळं कोमट करून दोन्हीही तेल लावलं चांगलं, थोडा वेळ तुम्ही तसंच शरीराला राहू दे, 5 मिनिटं अगदी कोवळ्या उन्हात जर बसला तर अजूनच फायदा होतो. आणि मग आंघोळ करा. आणि मग आंघोळ करताना उटण्यासारखं जो काही उद्वर्तन आहे, ज्यामध्ये सगळे आयुर्वेदिक चूर्ण एकत्र केलेले असतात, त्यांनी केलं तर जास्त अजून फायदा होतो साबणापेक्षा. तर अशा पद्धतीने हे आयुर्वेदाचा जो काही दिवाळीचा उपक्रम आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि एकच सांगतो लास्टला की तेलाशिवाय कुठलंही सुंदर औषध आपल्या शरीराला नाही आहे, त्यामुळे बाहेरून लावताना तेलच अतिशय उत्तम काम करत असतं. त्यामुळे ज्यांना ज्यांना काही सांध्याचे त्रास आहेत, वाताचे त्रास आहेत, त्यांनी दिवाळीचा अभ्यंग नियमित करा आणि फायदे मिळवा. धन्यवाद.